एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा. नमस्कार मित्रांनो, मी विश्वजित काळे आणि आज आम्ही सर्व पी एच डी धारक विद्यार्थी त्या ठिकाणी सारथी संस्थेच्या बाहेर बसलेलो आहोत. आमचा आज आंदोलनाचा आठवा दिवस आहे. मित्रांनो, आजच्या या आंदोलनाचा आमचा प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या म्हणजे मागील दोन वर्षापासून सारथीचे जी पी एच डीच्या विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप येत असते, ती जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ती बिलकुल अजून आलेली नाही आहे आणि त्यामुळे जे काही पी एच डी संशोधक जे विद्यार्थी आहेत तर ते त्या ठिकाणी होरपळल्या जात आहेत. त्यांच्या संशोधनाचा जो काही दर्जा आहे तो त्या ठिकाणी खालवला जातोय. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲडव्हर्टिजमेंट काढावी व या सर्व पी एच डी धारक विद्यार्थ्यांना सरसगट त्या ठिकाणी जी फेलोशिप आहे ती त्यांनी ग्रांट करावी, जेणेकरून या देशाला उद्या उज्ज्वल भविष्य लाभेल, आपल्या देशाचं संशोधन त्या ठिकाणी त्याचा जो दर्जा आहे तो उंचावेल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.